आज जास्तच आहे काहीतरी.
काय बाबू, काय? चला चल बाबू, चला. काय बोलते बाबू, बोल परत. बुबू रेडी? चला चला, हा चला. इथे बघा, सर्वात जास्त एक्सायटेड आमची बुबू असते. आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत. जरासं झोपलो होतो कारण आज बुकिंग नाही, एक पण रूम बुक नाही आपला. उद्या बुकिंग आहेत, 2 रूम बुक आहेत आपले. तर इथे जर असाल तर संध्याकाळी 5:30 पासून ते 7पर्यंत बेस्ट टायमिंग आहे वॉकिंगचं. एकदम सुंदर आणि एकदम छान वाटतं. आता पण सर्वात जास्त एक्सायटेड आमची बुबू असते. औ औ औ औ, चला चला. तिला असं पूर्ण फिरायला येतं ना, नाहीतर आमच्याशिवाय आमची बुबू जात नाही. काय बोलते काव्या, येते? हां, अभ्यास कर अभ्यास. चल चला. आज बघा आपला सिल्वर रूम एक बुक आहे आणि ट्विन रूम आपला बुक आहे. सिल्वरमध्ये 2 गेस्ट आहेत, ट्विन रूममध्ये 2 गेस्ट आहेत. टोटल 4 थालींची ऑर्डर आहे जी आपण इकडे वाढतोय. बघा इकडे जसं आम्ही सांगितलं कॉम्प्लिमेंटरीमध्ये हलवा देतो, हलवा दिलेला आहे. इकडे सुरमई आहे, कोलंबी आहे, सॅलेड आणि इकडे चिकन फ्राय.
हे बघ, हे बघ. त्या चिकट अडकलेल्या.
आणि आज चिकन झालेलं दाखव. येस, एकदम छान.
फुगत नाहीत ना. मी घेते सारखे करून, थांबा.
चला, किती वडे होतात?
भरपूर होतील.
ओके कर.
त्यांना दुसऱ्यांना पाहिजे असले तरी सांग त्यांना वडे.
हां, 3 प्लेटचे तर ऑर्डर आहेत, एक्स्ट्रा पण मागून ठेवलेले आहेत. तर इकडे बघा अशी सर्व ऑर्डर होते बघा, बनते. चिकन वाढताना मला जरा दाखवा.
हे वाढते. हां.
काल सुद्धा त्यांनी चिकन थालीच घेतली होती, त्यांना चिकन आवडलं म्हणून त्यांनी परत घेतलंय. तेल बरोबर ठेवलं. चला इकडे बघा, ही सोलकढी ठेवली की आपली फिश थाली इकडे रेडी आणि ह्याच्यात इकडे सोलकढी ठेवली.
पाहिजे.
आता फक्त इकडे वडे टाकायचे 4, म्हणजे आपली चिकन थाली पण रेडी आणि इकडे फिश थाली रेडी झाली. तोपर्यंत मी फिश थाली वरती नेतो. बाकी ह्या 2 थाल्या वाढायच्यात. हे आपले सोलकढी आहे बघा इकडे. झाले, ये दे वरती दे. तुला आपल्या ह्या दोन्ही कॉमन बुकिंगबद्दल सांगतो. क्वीन रूममध्ये जे आले आहेत आणि सिल्वरमध्ये जे आले आहेत ना, हे दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा दोघं आलेत.
हम्म. हम्म. हा डबल आले.
डबल आलेत.
हां, म्हणजे अशी आपली नेहमी बुकिंग चालूच आहे ना आता.
येस, ते तुम्हाला सर्वांना पण बुकिंग चालूच आहे. एप्रिल मे मंथमध्ये बुकिंग कमी नसते, बुकिंग भरपूर असते. काजल विचार, काजल खालचे कितींदा आलेत?
दुसऱ्यांदा.
वरचे?
दुसऱ्यांदा.
येस, सर्व डबल दोन्ही आले. ते कोइन्सिडन्स बघा, कोइन्सिडन्स आपल्याकडे भरपूर होत असतं ना. दोन्ही बुकिंग आहे आणि दुसरी दोन दोनदा आलेले आहेत, म्हणजे आपापलं काम आहे त्यांचं रत्नागिरीमध्ये.
हो.
येस, भात चिकन आणि फक्त आता त्याच्यात काय ठेवायचे, वडे ठेवायचे आहेत ना?
बरं. फ्राय फ्राय ठेवलं.
येस, काजल घे, फ्राय ठेवलेले आहेत, वडे घे. हां, वडे घे, म्हणजे बाहेर नेता येईल थाली पूर्ण रेडी.
बाबू, ए बाबू,
चमचा ठेव.
येस, बोल.
तुला दाखवते हे काहीतरी.
काय?
हे बघ काय आहे.
बटाटा, चिकू आपल्या झाडाचा.
नाही, आपल्या झाडाचा चिक्कू केवढा बा आहे,
आलाय उद्याला पिकेल तो.
अरे मोठ
आंब्यासारखा. उद्या पिकेल.
उद्याला पिकेल.
मस्त.
मस्त.
चला, झाले वडे झाले.
हां.
काजलने कसे लावलेत वडे? तू लावलेले वडे आणि मी लावलेले ताट बघ, कसं वाटतं आता, फरक वाटतोय का?
येस.
अरे बाबा.
चला वडे घ्या तयार. इथे बघा आता काय दिसतंय तुम्हाला, एवढे नारळ पाणी दिसतंय जवळ आहे जरा. आहे का दुकान नाही उघडलं आम्ही. ग्रुप आहेत, ग्रुप बघा, 1 2 3 4. काजलसाठी, मम्मीसाठी, भाईसाठी आणि माझ्यासाठी. आज एक, उद्या एक. आता असं पिणार आम्ही. हे बघा, हे तर काजल आणि मी आता उठलो आहे, भाई आणि मम्मी अजून उठलेले नाही आहेत. तर काजल आणि मी आता हे पितोय बघा एक एक. आणि तेच सांगतोय, हे पिणार आठवड्याला तरी 2 तरी पिला पाहिजे आपण, आज उद्या किंवा आठवड्यामध्ये कोणत्या 2 दिवसाला. आणि इथे बघा आज कसली ऑर्डर होती बघा, इकडे आज वड्यांची ऑर्डर होती.
साबुदाणे वडे.
या सिल्वर रूममध्ये आपले जे गेस्ट आहेत, 2 गेस्ट आहेत, 3 प्लेट वडे आपल्या ऑर्डरमध्ये आलेले आहेत. असं आपलं डेली रुटीन पण इकडे सुरू आहे होमस्टेचं. आणि बुकिंग तुम्ही करू शकता, बुकिंग नंबर स्क्रीनवरती देतो मी. चला इथे बघा आमच्याकडे हा नाश्ता पण तुम्हाला मिळेल. ह्याला बोलतात श्रीखंडपुरी.
हा,
पुरी बघा 5 पीस आणि श्रीखंड दिलेला आहे बघा, मस्त आहे ना.
बरोबर. हम्म.
प्लेट पण बघा सुंदर आहे ना. तर 2 प्लेटची ऑर्डर आहे. पुऱ्या बघा अजून टमटमीत आहेत, फुगलेले आहेत अजून, चप्पट आहे तर देत नाही आम्ही.
फुगलेले आहेत. हो.
नेवरती.
हा.
चला हे बघा, हे एक्स्ट्रा एक्स्ट्रा दिसला दिल, दिसला दिसला दिल दिसला.
ए, असा का आला पप्पू? फोन येतोय काय?
वेगळा काय?
ए ए, असा का येतो? मग तेव्हा हलत नाही का?
कट करायचा तो बोट.
तेव्हा असा येतो.
हे गरम गरम पुऱ्या जाऊ दे वरती. चला बाजूला. चला अशा प्रकारे बघा होमस्टेचा रुटीन सुद्धा चालू आहे. तांदूळ खातो ना सुकत.
शंकरपाळी कर तर मी शंकरपाळी करते आणि बाकी नाही काय करत आहे.
बाकी ते हार्ट आला की नाही? कुठं हार्ट? हार्ट असं कसं झाला?
हा कोलेस्ट्रॉल वाढलाय हार्टला.
जास्त ऑइली खाल्ला की तुमचा हार्ट पण चांगला, हार्ट पण तुमचा असा होणार बघा.
होय.
हे 4 पुऱ्या मिक्स झालेले वाटतात ते.
हो.
हे काय आहे?
हे शंकरपाळी काव्याची.
मी बोलो को इंडियाचे मॅप बनवता की काय वेगवेगळे. बघा गॅसची ऑर्डर सर्व झाल्यानंतर पावसाळा चालू असतं इकडे.
मस्ती चालू असते. हे बघ हिची शंकरपाळी बघ.
मग हे सर्व शंकरपाळी भुबू खाणार आहे का?
हा.
रस्ता पण सगळा आरामात दिसतोय पुढचा.
चला सर्वांना गुड मॉर्निंग. आजची ऑर्डर आहे आपली खेकडा थालीची. खेकडा थाली आणि शिंपला थालीची ऑर्डर आहे. तर एवढे सर्व मच्छी घेऊन आलो बघा आम्ही, फ्रेश मच्छी. आज वार आहे खायचा वार.
बुधवार.
किती खेकडे आणलेत माहिती काय?
किती?
हे 1, 2, मी 3 आणि पाठी 2 पाहिजे. 5 खेकडे आणले, बरोबर 5 खेकडे आणलेत. बांगडे आणलेत आणि बाकीचं चेक कर काय काय.
हम्म.
हे काय काय आणलं बघा. हे काय का आते शिवले,
शिवले.
शिवले.
हो, खेकडे.
हे खेकडे.
बाकी पण शिवले.
हो.
हा खेकडा बघा जरा होता का व्यवस्थित. आपल्या ते खाडीतले तसेच आहेत ना.
हो, खाडीच हो, लाखी चांगले खेकडे आहेत.
आणि हे बघा ह्याला, हे बघा काय लाखी किती आहेत बघा त्याला.
लाखी आहेत, लाख आहे.
मस्त आणलेत ना शोधून मग.
छान खेकडे आहेत हो.
येस, असेच पाहिजे ना.
असेच पाहिजे. हो.
आणि इकडे हे शिवले आणि हा तसरे तसरे एक चिपी करू शकतो आपण है ना.
किती तसले ना. हो. हो.
आणि त्यात काय बघा
त्याच्यात बांगडे आहेत.
बांगड्याने अजून पण काहीतरी असेल.
कोलंबीचं काय.
सर्व फ्रेश फ्रेश, म्हणजे आत्ताच्या पुरती ऑर्डर आहे तेवढीच. आता त्यांना 2 खेकडा थाली पाहिजे आणि 2 शिंपल्या थाली ऑर्डर पाहिजे, म्हणजे आता आणि रात्री असं.
हम्म. हो, रात्री.
म्हणजे त्यांनी अगोदरच सांगितलेलं आहे.
रात्री हा. बांगडे पण चांगले.
बांगडे पण बघा मी फ्रेश आणलेले आहेत. आणि किती आले हे? 5 6 आलेत ना.
हो.
ओके, हे आले. हे काय आला बांगड्याचं काय पिल्लू फ्री.
पिल्लू ते असंच काय ते. किती बांगडे?
पाणी.
6 आहे, 6.
6.
आता त्या नळ बंद कर.
हां 6.
पाणी आलं.
आणि अजून काय आणलंय?
कोलंबीचं आहेत वाटतं थोडी.
कोलंबी कुठे गेले?
हे बघ.
आहेत ना कोलंबी?
हो.
हां, सोलून बिलून आणलेले आहेत बघा. फक्त ते धागे काढलेत का बघा जरा.
धागे नाही काढले.
धागे नाही काढलेत ना?
काढायला लागतील.
येस. म्हणजे बघा मोजकं आजच्या पुरतीच आणलेलं आहे सर्व, बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे आजच्या पुरती व्यवस्थित सर्व संपलं पाहिजे.
हे बघ.
आज आत्याच्या स्टाईलमध्ये होणार जेवण.
इकडे वाटप. हां, आणि आज आजच्या त्या स्टाईलमध्ये सर्व काही. चला
आत्या जिंदाबाद.
काय आहे, कधी पण चहा
कधी पण ना, आता पहिल्यांदा.
चहा कुठे पियाले?
पहिल्यांदा.
हो.
तू दूध पण नाही आणलं.
दूध आम्ही विसरलो, असंच मध्ये मध्ये कधी कधी विसरायला होतं.
हा, मुद्दामून विसरला माहिती.
मुद्दामून नाही विसरलो, आता गेस्टला आणायला गेलो. आता तुला एक सांगतो, अशी सिच्युएशन होते हे तुम्ही पण सर्वांनी समजून घ्या की त्यांनी ऑटो मागितली होती पिकअपला, बरोबर. मी मच्छी आणायला गेलो होतो, त्या ऑटोवाल्याला फोन केला, पण ऑटोवाला आपला दुसरीकडे होता, समजलं. तो बोलला 15-20 मिनटं लागतील ऑटोला यायला. तर मी बोललो नाही, 15-20 मिनटं आपले गेस्ट थांबू शकत नाही, बरोबर.
बरोबर.
तर मी बोललो मीच जातो मग घ्यायला त्यांना.
हम्म. मग तू मच्छी आणायला गेला आणि गेस्टला आणायला गेला.
ओके, तर मी त्यांना हां गेस्टला मच्छी पण आणली. मी 10ला गेलो, 10:30पर्यंत मच्छी आणली आणि 11ला जनशताब्दीने आले ते, त्यांना मी पिकअप केलं.
हा, बरोबर.
ओके. ए बुब्बू, बुब्बूचं नाव घेतलं की काळू पण येते बघा. कुठे आमची काळूचा आवाज आलेला, हे बघा आमची काळू इकडे बसली बघा.
आतमध्ये.
हा, ते खाण काढायला लागते बघ.
बरोबर, हे घाण काढल्याशिवाय मग हे नाही.
हो,
मग एवढ्याच्या ह्याच्यात एवढ्या हां
मी कामाला होती ना, मोठी मोठी मच्छी साफ करायला एकटं हो, तेव्हा लग्नाच्या अगोदर.
तिथे होतात. अरे बघा, हे असे सर्व साफ केले की मग आपल्या एकदम मग आपल्याला प्रॉब्लेम होत नाही पोटा बिटाचा मग, बरोबर.
हा, मग हे घाण काढायला लागते.
ते व्हेज बनवतोय ना, हे आपल्यासाठी,
हो.
आपल्यासाठी मध्ये जे व्हेज आहे त्यांच्यासाठी. हां, तुम्हाला चालतो व्हिडिओ ब्लॉग चालेल ना?
चालतो चालतो, चालेल.
तुम्ही कुठून आलात?
ठाण्यावरून, ठाण्यावर.
ठाण्यावरून. आणि तुम्ही सबस्क्रायबर आहात ना?
होय.
या ना तुम्ही पण.
Thank you, या thank you आल्याबद्दल.
तुम्ही कशाला लांब?
बसा बसा.
मस्त.
आला फोटो.
आला.
आणि हे तीन आले, तिघं जण आले. तीन तुम्ही सिस्टर आहात का, बहिणी आहात तिघं?
तिघ जण आलाय.
हा, बहिणी बहिणी.
तिघी पण.
अरे वा,
ती मोठी, मी मधली, ही धाकटी.
होय,
तिघी जणी.
तिघी बहिणी आता.
मस्त.
वा, बसा बसा.
बसा बसा. मी तुम्हाला बसवीत नाही आहे, मी तुम्हाला मिठी मारते.
फोटो काढायचा, फोटो काढायचा.
एवढा आलात माझ्यासाठी, मस्त.
हो.
बसा बसा.
हा.
स्पेशल जेवण,
आज जेवण फक्त तुमचंच बनतंय कारण तुम्ही आहे, उद्यापासून माणसं सर्व आहेत.
स्पेशल जेवण आहे त्यांचं.
हे घे आमच्याकडून छोटीशी भेट तुम्हाला.
भेट छोटीशी मोठीशी नसते, सर्व मोठीच असते भेट.
छोटीशी काय? होय, तुम्ही आलात ते मस्त, एकदम मस्त वाटतंय.
बसा.
ते नारळाच्या वड्या केल्यात मी माझ्या हाती
भेटायचं होता किती दिवस.
हा हा, होय.
केल्यात. तोरण पण मीच केलंय.
त्यांनी घरी
हा
ते खायचे आयटम संपणार रात्रीपर्यंत.
बनवले तोरण पण तिने.
हा, हा रुमाल आणलाय.
ही तोरण तोरण बनवते.
तोरण तोरण हा.
तोरण दरवाजाला.
हा हा, दरवाजाला तोरण.
उघडून बघा, उघडून.
गणपती वगैरे असतो का?
अरे वा,
हा, मस्त.
हो लावायला छान आहे मग.
लावायला छान आहे.
छान आहे, छान आहे,
गोंडे बिंडे छान लावलं.
उलट
सरळ सरळ
छान आहे.
हा.
दाखवा.
हा बघ, ह्याला मोती पण आहेत बघ, हे छान आहे.
हा, छान आहे तोरण, मस्त. तिथे लावला पाहिजे.
येस.
हा.
त्याला चाकून बघायला एकदा त्याला आवडला ना की तो संपल्याशिवाय थांबत नाही.
हो का?
हा.
चांगलं आहे ना?
मग काय डायबिटीस काय नाहीये ना, मग काय?
काय नाही आहे.
मग काय
नाही,
मग खायचं,
खायलाच पाहिजे.
अजून तर करू नये.
हे खाणार मी.
मग मन नाही मारायचं.
मस्त.
काजल कुठे गेली?
छान आहे बनवलं, मस्त बनवलं.
काजल,
मस्त आहे.
काल
काजल
नाही.
बनवल्या आणि हे ना स्वामींचा प्रसाद आहे, स्वामींच्या
जेवण बनवते.
होय.
मठातनं नारळ आणलेले
हा हा, मस्त.
मग त्या काजल लगेच खायला.
तो प्रसाद.
काजल, तुला स्वामींचा प्रसाद पाहिजे ते पण त्यांनी बनवलाय बघ,
हा, ये इकडे.
स्वामीवडी बनवले बघ, खोबरावडी.
तिला आवडतं.
स्वामींचा मठातला प्रसाद आहे, मी बनवलं घरी. आमच्याकडे नारळ देतात ना,
हा हा.
मग आणखीन एक मागून घेतला, म्हटलं मला प्रसाद द्यायचा आहे, ते देतात.
हा,
नाही, सुंदर एकदम मस्त बनवलं.
मस्त आहे.
मशीन एक शिंपल्याची मशीन आहे आमची ही.
एक शिकल्याची मशीन.
आता हे काकी दोघी जणी
या या.
त्यांना कोळवाडा.
आजची जेवढी मच्छी आहे ना ही सर्व ह्यांचीच ऑर्डर आहे.
यांचीच आहे.
आणि मग ह्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा आणतो आपल्यासाठी.
आणि या तिघी बहिणी बघ कसे व्यवस्थित आहेत ना, मस्त.
येस, ते आपल्याला आता फंक्शनला कोणत्या काही असेल तेव्हा लावता येईल ना.
हा, इकडे लावायला होईल.
तिकडं आता पण हो, खेकडे आवडले की नाही? लाख आहेत बघा त्यात.
हा, मस्त आहे, भरलेले.
भरलेले, याला म्हणतात भरलेले.
म्हणून मी असलो ना त्याला फोन करतो त्यांना. तुम्ही काल सांगितलात ना,
हा.
हा हा.
बघा मी काय सांगतो, सर्व सबस्क्रायबरने अगोदर सांगितलं ना तर वस्तू चांगली मिळणार तुम्हाला.
हम्म.
तुम्ही अगोदर सांगितली, मी तिला बोललो मला लाख वाईच पाहिजे, काढून ठेव माझ्यासाठी, तर त्यांनी हे बघा ही व्यवस्थित सर्व
बरोबर.
हो, आहे आहे,
बरोबर, हो बरोबर आहे, मस्त आहे.
काढून ठेवली.
लाखवालीच आहे, छान आहे,
हां,
छान छान.
छान आहे, खरंच आवडली.
आणि बघा मोजकंच कोलंबी आणतो, म्हणजे तात्पुरते तेवढेच.
हा, जेवढी जेवढी पाहिजे.
बरोबर आहे.
चला इकडे आपली प्रिपरेशन चालू आहे. हां, मी काय विचारतो, तुम्हाला ज्यूस पियायचा आहे?
असेल तर त्या.
आहे ना कोकम सरबत? असं तुम्ही एवढ्या आलात तर देऊ का कोकम सरबत?
हा, दे.
चालेल चालेल.
हां काजल, 3 ग्लास कोकम सरबत आमच्याकडे रेडी असतं. हे सर्व आपल्या सबस्क्रायबर एवढ्या आवडीने येतात, तर welcome drink मायातर्फे, होमशेतर्फे नाही, मायातर्फे, कोकणातले
Welcome drink. कोकणातलं.
डबा दे बाबू, तेव्हा कोमी घ्यायची थांब.
चले बनवा.
ओला आहे. बेबी ओला आहे.
आता तुम्ही पिणार सरबत?
नाही नको, आता हे चहा पियली ना.
नको? आता मच्छी डायरेक्ट.
नाही कोकम सरबत चहा पियली.
बाबू हे बघा चिमण्या बिमण्या अशा भरपूर असतात. गाडी मला आतमध्ये घ्यायची आहे, ते ओपन राहिली, ते ओपनच राहिली. बाकी इतर सर्व काम असतात. आता हे सर्व मेथी परत आपल्याला पेरायला घ्यायचे आहेत सर्व, कारण आता कसे बुकिंग व्हायला लागलेत ना, तर सर्व होम ग्रोन मेथी इथे आपल्याला पेरायचे सर्व. आणि इथे त्यांना बघा, हा त्यांनी ट्विन रूम घेतला आहे, तर इथे त्यांना सेटअप पण असंच बसायला दिलेला आहे. मस्त सावलीखाली बसू शकता बघा तुम्ही.
चला आता इथे बघा मी काय आयडिया करतोय. तर ही एम्प्टी बालडी मी ठेवली इथे, ओके. आणि ही एम्प्टी बालडी मी ठेवली इथे. असं का ठेवतोय, हे आम्ही भरून ठेवतो. आता पाणी आलं आहे ना, भरून ठेवलं ना, बघा ही पण खाली आहे, इकडे जेवण बनतो आहे. आणि बघा ही भरलेली असते ना तर पटकन अशी ओतता येते ह्याच्यात, म्हणजे परत उचला टाका असा कार्यक्रम नको, म्हणून प्रत्येक ह्याच्यात एक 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 बालडी ठेवली आहे. आता तर तुम्ही बोलाल मग भरणार कशी, का बोलते? 3 ग्लास पहिले आपल्या गॅससाठी झाले दिले, येस ओके. तर इथे आपलं पाणी हे बघा, जे आलेलं आहे पाणी, एक्स्ट्रा पाणी, तो आपण इकडे भरत ठेवायचा. चला काजल, अरे इथे बसले तेवढे माणसं, ह्यांना नाही दिलं काय?
आम्हाला कोणीच नाही काय देत.
आम्हाला पण नाही, तुम्हाला पण नाही. तुम्ही इथे आला तर मिळणार, तिथे कॅमेऱ्यातून कसं देणार तुम्हाला असं हे खाली ग्लास? ठाण्यापर्यंत व्यवस्थित पोहोचली वाटतं. <laughs> देव देव, तुम्ही चहा घ्याल ना, ते टोस्ट खाऊन बघा, मग छान आहेत भरपूर.
हा.
पण आम्ही नेमकं मंगळवार आणि शनिवार नाही आहे ना, काल गेला मंगळवार.
मस्त टोस आहे.
हो नाही मस्त बनतात ते पूर्वीसारखे.
हा. त्याला काय आवडलं ना की सगळं पब्लिक करून टाकतो.
हा हो हो.
हा.
हां मग बुबू तू जाड झाली हा बुबू. बघा गाडी आतमध्ये घेतली व्यवस्थित, कारण बाहेर ऊन आहे ना. आणि तुम्हाला सांगतो, हे जे झाडं तुम्हाला एवढे सर्व दिसतात आहेत, भरपूर मेहनत लागते ह्यांना ग्रो करायला, वाढवायला. ती कशी असते, इथे कितीतरी हजारो आमचे फेऱ्या झाले असतील असं पाणी बघत बघत. बघा त्याच्यात पाणी जो सोडला होता तो आता ही भरला असणार आणि बालडी पण भरलेली असणार. हे बघा आता ही अशी भरलेली आहे, तर ही आता हा पाईप आता खेचणार मी, ह्याच्यात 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 टाकणार असं सर्व. हा पाईप खेचणार बघा आता, आणि या बालडीत सोडणार. बघा केवढे मोठे माड झालेत बघा. तो तर एकदम भरपूर वाढलेला आहे. आता बघा उद्या परवा मी सोडणार नाही, उद्या परवा फक्त ही बालडी अशी आडवी करणार, म्हणजे त्याच्यात पाणी जाणार. ही पण बालडी कशी अशी आडवी करणार. आणि कधी कधी पाणी नाही आलं म्हणून एक्स्ट्रामध्ये आम्ही इथे पाणी साठवून ठेवतो बघा. आणि केळीचे झाडं पण बघा.